पहा मुलांनो, आज आपण आनंददायी शनिवार अंतर्गत एक आनंददायी खेळ घेणार आहोत. आपल्या खेळाचं नाव आहे क्रॉस the ball. काय नाव आहे?
Cross the ball.
आपल्याकडे दोन टीम आहेत. एक टीम आहे मुलांची, एक टीम आहे मुलींची. प्रत्येक टीम मध्ये नऊ नऊ विद्यार्थी आहेत. ते आपण एक आड एक विद्यार्थी उभे केलेले आहेत. एक मुलगी, एक मुलगा, एक मुलगी अशा पद्धतीने. तर हा खेळ कसा खेळायचा मी तुम्हाला प्रथम समजावून सांगते. मुलींनी या मुलीकडे म्हणजे असा तिरप्या पद्धतीने बॉल द्यायचा आहे. परत तिने तिच्याकडे, परत तिने तिच्याकडे. असा बॉल शेवटी गेल्यानंतर तो बॉल परत वापस येणार. ज्या टीमचा बॉल अगोदर वापस येईल ती टीम जिंकली. आलं लक्षात कसं खेळायचं ते? करायची सुरुवात. One two three start. आणि अशा पद्धतीने मुलींचा बॉल अगोदर पुढे आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण तीन खेळ घेणार आहोत. त्यापैकी दोन जे जिंकेल ती टीम जिंकली. One two three start. दुसऱ्यांदा पण मुलींचाच बॉ बॉल पुढे आलेला आहे. चला तिसऱ्यांदा सुरुवात करूया. One two three start. आणि तिसऱ्या वेळेस दोन्ही संघांचे बॉल समोर आलेले आहेत सोबतच आणि दोन मॅच जिंकून मुलींचा संघ विजय झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा मुलींसाठी. Very good, very nice.